नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे
योग्य प्रमाणामध्ये अतिशय कुरकुरीत व मऊ असे मकर संक्रांति स्पेशल तिळगुळाचेलाडू. अतिशय सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. मकर संक्रांति स्पेशल तिळगुळाचेलाडू बनवण्यासाठी इथे आपण दोनशे पन्नास ग्राम तीळ घेतली आहे, म्हणजेच पाव किलो तीळ घेतली आहे. एका कढईमध्ये तीळ आधी तीन ते चार मिनिटासाठी भाजून घ्यायची आहे. तीळ भाजून झाल्यानंतर भाजलेली तीळ एका प्लेटमध्ये काढून त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे दोन ते तीन मिनिटं खरपूस भाजून घ्यायचे आहे व मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहे. त्याच कढईमध्ये चारशे ग्राम चिक्कीचा गूळ घेतला आहे. सर्वप्रथम गुळाचे बारीक बारीक तुकडे करून कढईमध्ये टाकायचे आहे व त्याचा पाक तयार करायचा आहे. त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकायचं आहे.
गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवून पाक शिजवून घ्यायचा आहे. पाक शिजला की नाही ते चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊन पाकाचे दोन ते तीन ड्रॉप टाकायचे आहे व पाक हाताला चिकटणार नाही अशा प्रकारे त्याची गोळी तयार करायची आहे. असा आवाज आला की समजावं पाक तयार झाला. तयार झालेल्या पाकामध्ये सर्व तीळ टाकून मिक्स करत राहायचं आहे व त्याचबरोबर बारीक वाटलेले शेंगदाणे त्यामध्ये टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण मंद आचेवर मिक्स करत राहायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतरच लाडू वळायला घ्यायचे आहे. मिश्रण गरम असतानाच त्याचे लाडू वळायचे आहे, नाहीतर मिश्रण कडक होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी हाताला अगोदर पाणी लावून घ्यायचं आहे व तिळाचं थोडंसं मिश्रण हातावर घेऊन अशा पद्धतीने गोलाकार आकार द्यायचा आहे व लाडू वळून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने सर्व Tilacheladu वळून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी मकर संक्रांतीनिमित्त मऊ व कुरकुरीत असे तिळगुळाचेलाडू. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.